सांगलीत शिवसेनेच्या वतीने साखर वाटप. सांगली जिल्हा शिवसेनेतर्फे उपजिल्हाप्रमुख उमाकांत कार्वेकर यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कारकिर्दीला 2 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल सांगलीतील मारुती रोड या ठिकाणी पेढे आणि साखर वाटप करण्यात आले आणि जल्लोष करण्यात आला. यावेळी शिवसेनेचा विजय असो, जय शिवाजी, जय भवानी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा विजय असो अशा घोषणा देत उमाकांत कार्वेकर आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांच्या वतीने सांगलीतील मारुती रोड या ठिकाणी साखर आणि पेढे वाटप करण्यात आले. यावेळी उपशहर प्रमुख कुमार राठोड, समाधान मोहिते, संजय सुतार, विनायक एडके, शुभम हेरवाडे, रणजित जाधव, चेतन गायकवाड, आकाश शिंदे, संकेत एवळे, हितेश राक्षे आदी उपस्थित होते. यावेळी फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली.
शिवाजी महाराज की जय भवानी!
जय! जय शिवाजी! आज मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य एकनाथजी शिंदे साहेब यांनी चांगल्या प्रकारे 2 वर्ष कारकीर्द पूर्ण केल्याबद्दल शिवसेनेच्या वतीने, सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीने मारुती रोड या ठिकाणी व्यापाऱ्यांच्या सोबत, केळवाल्यांच्या सोबत, गाडवाल्यांच्या सोबत, दुकानदारांच्या सोबत साखर वाटून हा जल्लोष आम्ही आनंद उत्सव साजरा केलेला आहे. आज मुख्यमंत्र्यांनी जे निर्णय घेतलेले आहेत महिलांसाठी, जे निर्णय घेतलेले आहेत, 1500 रुपये महिना महिलांना मिळणार, त्याचबरोबर 3 सिलेंडर, वार्षिक 3 सिलेंडर मोफत मिळणार लाभार्थी कुटुंबाला, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना शाळेमध्ये पास मिळणार, त्याचबरोबर शिक्षणामध्ये, उच्च शिक्षणामध्ये मुलींना शिक्षण मोफत मिळणार, महिला सशक्तीकरणासाठी उचललेले पाऊल असेल, शेतकऱ्यांसाठी उचललेले पाऊल असेल, असे बरेच काही देशव्यापी चांगले निर्णय मुख्यमंत्र्यांनी घेतलेले आहेत. या निर्णयांमुळं मुख्यमंत्र्यांनी हे 2 वर्ष पूर्ण केले आहेत आणि इथून पुढच्या काळामध्ये मध्येही चांगल्या प्रकारे त्यांनी कारकीर्द पूर्ण करतील याची आम्हाला खात्री आहे. त्याचबरोबर त्यांच्या या पुढच्या सर्व वाटचालीस आमच्या सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.
पण 150 रुपये निकाल आहे का?
दोन वर्ष पूर्ण झाल्याबद्दल साखर वाटप.